जायचं नाही वाक्य झालं. वर जायच्या अगोदर खतरनाक फील भाऊ. ठिकाणी मी आता फायनली पोहोचलो आहे. Welcome to my new blog. बऱ्याच दिवसापासून आपण एक नवीन विचार करत होतो, म्हणजे नवीन video काढण्यासाठी. पण video काढण्यासाठी अशी काही खास गोष्ट नव्हती, पण आज खास गोष्टीसाठी म्हणजे आम्ही चाललो गोगाबाबा टेकडीला. तर त्यासाठी आता मी थोडं बूट बीट घालून रेडी. एक जण मित्र वर गेला आहे, तो खाली होस तर थांबणार एकच. तर भेटू मग. चला आमच्या प्रवासात तुम्ही नक्की शेवटपर्यंत राहा. मित्रांनो, आम्ही चाललो गोगाबाबा टेकडीला आणि तिघं जण तुम्ही बघू शकता.
हाय फ्रेंड्स.
आता सध्या आम्ही इथं आमच्या कोणता चौक आहे?
क्रांती चौक.
क्रांती चौक.
बिलकुल
फॅमिली किती मोठा चौक आहे तुम्ही बघू शकता. हो का? आता कसं आहे, आज 25 तारीख आहे, उद्या 26 तारीख म्हणजे 26 जानेवारी असल्यामुळं कोणता उद्या प्रजासत्ताक दिन. हो का? हे पोलीस आहेत, तुम्ही पाठीमागे बघू शकता कसं एकदम मस्त असं तिरंग्याच्या डेकोरेशन त्याला असं हे केलंय, डेकोरेट केलं. तुम्ही बघू शकता पाठीमागं. सकाळी थोडेसे काजू बदाम घेतले. भाई कोणाला द्यायचं नाही भाई, घरचे म्हणले काजू बदाम कोणाला देऊ नको, तुम्ही स्वतः खा. मला तर माहिती असेल आपलं जे संभाजीनगर आहे ना, ते 52 दरवाजाचं शहर म्हणून ओळखलं जातं. तर आपण त्याचा एक जे दरवाजा आहे, त्या दरवाजातून आपण आता फायनली जाणार आहोत. म्हणजे कसं तुम्हाला दाखवतो ते दरवाजा कसा आहे. हो काय बघू दा, छत्रपती संभाजीनगरचा एक दरवाजा आहे. म्हणजे पहिलं काय होतं, पहिले हे 52 दरवाजे होते ना, ह्याच्या कडेला भिंत होती. म्हणजे बाहेरून जे येणारे लोक म्हणजे शत्रू होते त्याला मध्ये येण्यासाठी असे मोठे मोठे दरवाजे बनवले होते. ते बघू शकता माझ्या पाठीमागे एक मोठा दरवाजा आहे त्याचाच. मग आता कसं झालं, दरवाजाच्या बाहेर सुद्धा सगळी सिटी आल्यामुळं आता दरवाजाचं काही एवढं महत्त्व राहिलं नाही, पण दरवाजा मात्र एकदम असे व्यवस्थित मजबूत असून उभे आहे जशाला तसे. थोडा उशीर झाला आहे मला जाण्यासाठी, पण होईल तेवढा रोड कव्हर करून आम्ही जाण्याचा प्रयत्न करणार. आणि तुम्हाला एक तिथं रहस्यमय जागा मी दाखवणार आहे तुम्हाला, फक्त व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. एक तुम्हाला मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की आपण जे आपलं विद्यापीठ आहे आपलं छत्रपती संभाजीनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी, तर त्या युनिव्हर्सिटीपाशी आलो होतो. आता सध्या आम्ही तुम्हाला त्या युनिव्हर्सिटीचा कमान दाखवतो. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण दाखवली होती, पण ह्या वेळेस तिथं मी गेल्या वेळेस तुम्हाला चुकीनं पुतळा दाखवणं शक्य झालं नाही, त्यामुळे तुम्हाला दाखवतो पुतळा मी आता. तुम्हाला हे पुतळा बघा, समोरून घेऊन जातो तुम्हाला. तुम्ही बघू शकता the symbol of knowledge doctor B R. Ambedkar. ही युनिव्हर्सिटीची कमान, म्हणजे इथून मध्ये युनिव्हर्सिटी आपली चालू होते. आम्ही आता पायथ्याशी म्हणजे टेकडी आम्हाला दिसते अशा ठिकाणी आम्ही आलो, तुम्हाला दाखवतो. तो ती टेकडी, टेकडी कशी खतरनाक आहे का नाही, त्या टेकडीवर जायचं आपल्याला. बघा ही टेकडी, आता मजा येणार आहे वर चढायला, खतरनाक फील येणार आहे. वर जायच्या अगोदर जर सूर्य नाही निघाला आणि जर वर अगोदर पोहोचलो तर आपण सूर्य उगवतानाचा video एकदम खतरनाक तुम्हाला सिनेमॅटिकमध्ये टाकणार.
ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਉਹ ਰੱਖਦਾ ਨੀ ਸਾਨੂੰ ਇਸ਼ਕਾਂ ਵਿੱਚ।
फायनली आम्ही टेकडी चालायला सुरुवात केली आहे. दाखवतो तुम्हाला कसा व्ह्यू खतरनाक एकदम. बघा हे रोड कसा आहे, ते झेंडा तिथं टेकडी. अरे लवकर चला गाईज. म्हणजे मित्रांनो, आपल्याला ना सूर्य निघायच्या आधी वर जायचं आहे. सूर्याचा video घ्यायचा म्हणजे घ्यायचा आहे. ते मोटिव्ह आहे आपला सगळ्यात जास्त मोठा. थोडा वेळ लागेल मला वाटते, 10-15 मिनटात सूर्य निघणारच आहे. त्याच्या अगोदर वर जायला पाहिजे. 5 मिनिट लागतो वर जायला अजून. जे वरून दाखवायचं होतं ते इथून दाखवायला लागेल.
सिनेमॅटिक शॉट घ्यायचा होता.
बघा हे सूर्य कसं दिसतो बघा, दाखवतो कसा व्ह्यू. पब्लिक, तुम्हाला बोललो की आपण एक सूर्याचा असा सिनेमॅटिक video दाखवणार. वरी जाऊस तर ते जास्त लाल होईल, त्यामुळे आता इथूनच एक सिनेमॅटिक घेतो मस्तपैकी. खतरनाक फील भाऊ, एवढी हवा सुटली ना जोरात म्हणजे खालून येताना एवढी गरमी होईल होती.
आम्हाला दाखव थोडं वरती घे.
एवढी गरमी होईल ते ना सकाळ म्हणजे खालून येताना पाठीला घाम आला होता, पण एवढी जोरात वर हवा चालू झाली ना, हो एकदम असं माइंड फ्रेश झाल्यासारखं झालंय. गेल्या वेळेस म्हणजे ह्याच्या अगोदरचा video जे आपण टाकला त्यावेळेस आपण तिकडून गेलो होतो वर, पण आता दुसरा रोड निवडला. म्हणजे कारण सांगू का, म्हणजे इकडला पण येऊ जरा दिसायला पाहिजे. पब्लिक, आयफोन नाही आपल्याकडे, ओप्पोचाच आहे, पण क्लिअरिटी एवढी जबरदस्त येते ना, काय विषय नाही. पोहोचलो आम्ही टेकडीवर. म्हणजे आम्ही आमचं जे टार्गेट होतं पूर्ण केलं, पण एक विषय झाला, आपल्याला सूर्याचा जो video काढायचा होता ना ते अगोदर काढता आला नाही, आपण खालूनच काढलाय. तुम्हाला दाखवतो. एक पाण्याचा तलाव आहे, त्या पाण्याचा तलाव दाखवतो. इतक्या वेळेपासून मी जे तुम्हाला रहस्यमय ठिकाण दाखवण्याचं म्हणजे बोलत होतो त्या ठिकाणी मी आता फायनली पोहोचलो आहे.